Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
राष्ट्रसेवा दल शाखा निगवे खालसा आयोजित शहीद संग्राम शिवाजी पाटील यांच्या स्मरणार्थ किल्ला स्पर्धा बक्षीस वितरण व सत्कार समारंभ शनिवारी दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री जगन्नाथ कांदळकर सर यांनी केलं. किल्ला स्पर्धेच्या निमित्ताने मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यास आणि महाराजांचे विचार मुलांपर्यंत गडकिल्ल्यांच्या माध्यमातून पोहोचवण्यास आयोजन केलं जातं, असं मत श्री कांदळकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी राष्ट्रसेवा दल इचलकरंजी जिल्हा अध्यक्ष श्री अनिल होगाडे, राष्ट्रसेवा दल माजी संघटक अशोक चौगले, राज्य मंडळ सदस्य सुनील महाडेश्वर, सुवर्णा कानडे, जयप्रकाश जाधव, दिनकर शिंत्रे सर, सागर कोपार्डेकर, तंटामुक्ती अध्यक्ष श्री दत्ता ढगे सर, माजी सरपंच गणपती कळमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. समाजामधील जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, प्रेम निर्माण व्हावं यासाठी राष्ट्रसेवा दलासारखा दुसरा पर्याय नाही, असं मत जिल्हा अध्यक्ष अनिल होगाडे यांनी व्यक्त केले. मोबाईल आणि टी व्हीपासून दूर राहण्यासाठी अशा स्पर्धेचं आयोजन केलं पाहिजे, असं मत सुवर्णा कानडे यांनी व्यक्त केले. यावेळी अनिल होगाडे यांची राष्ट्रसेवा दल इचलकरंजी जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, सुनील महाडेश्वर यांची राज्य मंडळ सदस्यपदी निवड झाल्याबद्दल, सागर कोपार्डेकर यांना शिवश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये गावातील पंधरा मंडळातील मुलांनी सहभाग घेतला होता. यशस्वी सर्व मंडळांना सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पुष्पक कांदळकर यांनी केलं. उपस्थित सर्वांचे आभार श्री सुनील महाडेश्वर यांनी मानले.